एकवीस वर्षाचा कट, सतरा वर्षाचा मृत्यू आणि एक कोटींचा विमा आणि जळत्या कारसह भिकाऱ्याच्या हत्येचं रहस्य नेमकं काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मृत व्यक्तीची किंमत आहे एक कोटीहून अधिक. अत्यंत दुष्ट असलेल्या वडील नटवरलाल यांची ही कथा. आग्र्यात जळत्या कारमध्ये अनिल कुमारचा मृत्यू झाला. त्यानंतर सतरा वर्षांनी तो जिवंत सापडला. या एक कोटी रुपयांच्या विम्यामागची ही कथा आहे. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. दृश्यम या चित्रपटात गुन्हा घडल्यानंतर तो लपवण्यासाठी नवनवीन कारस्थानं रचली जातात. मात्र या गुन्ह्यामध्ये एकवीस वर्ष जुन्या कटातून ही घटना घडवण्यात आली. या कटाचा पहिला भाग एक निष्पाप बालक होता. त्या मुलाला अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत म्हणजेच तो प्रौढ होईपर्यंत प्रतीक्षा करण्यात आली आणि त्यानंतर सलग चार वर्ष त्याच्या नावावर वेगवेगळे विमा काढण्यात आले आणि मग तोच मुलगा बावीस वर्षाचा झाल्यावर अचानक त्याचा मृत्यू होतो. या मृत्यूला the burning car असं नाव देण्यात आलं. त्या गाडीत एक जळालेला मृतदेह सापडला. शरीरावर फक्त हाडांची रचना उरली होती, पण तो ओळखला जातो आणि त्यानंतर अंतिम संस्कारही होतात आणि त्यानंतर त्याच्या मृत्यूवर सुमारे एक कोटी रुपयांचा विम्याचा दावा केला जातो. प्रथम ऐंशी लाख रुपये आणि नंतर विलंब झाल्यास पंच्याण्णव लाख रुपयांचा दावा केला जातो. तसंच नवीन कार जळाल्याने मृत्यू झाल्यास सुमारे दहा लाख रुपयांचा विमा. एकूण एक मृत्यू आहे आणि अंदाजे एक कोटी रुपयांचा दावा आहे. मग वेळ जात राहतो. केवळ एक दोन वर्ष नाही तर तब्बल सतरा वर्ष पूर्ण होत आहे आणि मग अचानक एक दिवस ती व्यक्ती जिवंत सापडते जी सतरा वर्षापूर्वी जगाच्या नजरेत मेलेली होती. या मृतदेहाची संपूर्ण कहाणी उघडकीस आल्यावर खुनापासून ते पोलिसांच्या तपासातील त्रुटी, अनेक रहस्य आरशासारखी उलगडतात. यामध्ये पोलिसांचे दुर्लक्ष, धूर्त मन असलेला बाप ज्यानं स्वतःच्या मुलाला गुन्हेगार बनवलं, त्याला मृत सिद्ध केलं, पण आता तो जिवंत झाला आणि त्याच वडिलांसाठी एक समस्या बनला. आता या प्रकरणाचे पदर जसजसे उलगडत जातील आणि तुम्हाला त्याबद्दल अधिक माहिती मिळेल तस तसं तुम्ही हा दृश्यम चित्रपट सुद्धा विसराल. शेवटी ही क्राईम स्टोरी काय आहे? सतरा वर्षे त्या जिवंत व्यक्तीला पोलिसांनी मृत का मानलं? मृत व्यक्तीची किंमत एक कोटीहून अधिक कशी झाली? उत्तर प्रदेशातील सर्वात गतिमान पोलिसांपैकी एक असलेल्या नोएडा पोलिसांना राज सतरा वर्ष लपून बसल्याची तक्रार कशी मिळाली तरीही ते अपयशी ठरले. संपूर्ण कथा काय आहे चला पाहूया. या खऱ्या थ्रिलर कथेचा सिलसिला अचानक दोन हजार सहा मध्ये एका जळत्या कारनं सुरू झाला. सर्वात आधी तुम्ही ही बातमी बघा. दिनांक एक ऑगस्ट दो वर्ष दोन हजार सहा, लाल किल्ल्याजवळ आग्रा ठेवा, रकाबगंज पोलीस स्टेशन आग्रा. एक कार विजेच्या खांबाला धडकल्याची माहिती पोलिसांना मिळाली. एका खांबाला धडकल्यानंतर कारनं पेट घेतला. या अपघातात कार चालकाचा जळून मृत्यू झाला. त्या व्यक्तीच्या मृतदेहाच्या नावावर फक्त हाडांचा सांगाडा सापडला, मात्र गाडीची नंबर प्लेट दिसत होती. त्यावर यू पी चौदा झेड बावीस पंचावन्न हा क्रमांक होता. आता पोलिसांनी गाडीच्या मालकाची ओळख पटवण्यासाठी तो नंबर तपासला. ही कार गाझियाबादच्या सिहानी गेट भागात राहणारे अनिल कुमार यांच्या नावावर नोंदणीकृत असल्याचं आढळून आलं. अनिलच्या वडिलांचं नाव विजयपाल आहे. आता आग्रा पोलिसांनी कार मालकाचा तपशील जाणून घेण्यासाठी विजयपाल यांच्याशी संपर्क साधला. अपघाताची बातमी समजताच विजयपाल आग्र्याला पोहोचले. गाडी बघताच रडायला लागले. मृतदेह मुलाचा असल्याची ओळख पटली. माझा मुलगा अनिल कुमार असं मृत मुलाचं नाव आहे. तसंच आम्ही घाऊक कापड व्यापारी असल्याचं सांगण्यात आलं. मुलगा अनिल कुमार हा व्यवसायानिमित्त कारनं आग्रा येथे आला होता. तिथून काम आटोपल्यानंतर अनिलला त्याचा मोठा भाऊ अभयच्या मथुरा येथील सासरच्या घरी जायचं होतं. मात्र त्यापूर्वीच त्याचा हा अपघात झाला. अनिल कुमारचं इतर कुणाशी शत्रुत्व आहे का अशी विचारणा पोलिसांनी केली. अनिलचे वडील विजयपाल यांनी शत्रुत्वाचा इन्कार केला. म्हणजे हे प्रकरण फक्त एक अपघात होता, अजून काही नाही. अपघात पाहिल्यानंतर पोलिसांचे निवेदन माध्यमातून आलं, ज्यामध्ये कार विजेच्या खांबावर आदळल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं विजेचे खांबही वाकले होते. अपघातानंतर सेंट्रल लॉकमुळे तरुणाला गाडीतून बाहेर पडता आले नाही. त्यामुळं जळत्या गाडीतच तरुणाचा वेदनादायक मृत्यू झाला. त्यावेळी आग्रा रकाबगंजचे इन्स्पेक्टर डी एल सुधीर यांनी मीडियाला सांगितलं होतं की कारचा अपघात खांबाला आदळल्यानं झाला आहे आणि यानंतर हे प्रकरण बंद करण्यात आलं. सतरा वर्षानंतर सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अचानक नवीन वळण आलं.
तीस एकतीस जुलै दोन हजार सहाच्या रात्री झालेल्या बर्निंग कार अपघाताला जवळजवळ सतरा वर्ष पूर्ण झाली आहेत. अचानक त्या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आला. हे वळण गुजरातमधील अहमदाबाद येथूनही आलं. अहमदाबाद गुन्हे शाखेच्या पथकानं एका तरुणाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली, ज्याचं नाव होतं राजकुमार चौधरी. निकोल अहमदाबादच्या मोहन नगर येथील तो रहिवासी आहे. विवाहित तरुण, दोन मुलं. पण मात्र त्याची चौकशी पूर्ण झाल्यावरही ही व्यक्ती दुसरी दुसरी तिसरी कोणी नसून दोन हजार सहा मध्ये पोलीस फाईलमध्ये मरण पावलेली मृत व्यक्ती असल्याचं उघड झालं. तोच अनिल कुमार जो आग्रा येथील बर्निंग कारमध्ये पूर्णपणे जळून ठार झाला होता. तोच चेहरा होता, समान उंची आणि बांधणी, सर्व काही तसंच आहे. फक्त त्याचं नाव बदललं आणि पत्ता पण, आणि वडिलांचं नाव. आता तो एकोणचाळीस वर्षाचा तरुण होता. गुजरातचं आधार कार्ड जवळ आहे, चालक परवाना, पॅन कार्ड, सर्व सरकारी पुरावे, कागदपत्रे सापडली. पण वडिलांचं नाव जवळपास सारखंच होतं. विजयपाल यांच्या जागी विजयकुमार चौधरी. अहमदाबाद क्राईम ब्रँचचे इन्स्पेक्टर मितेश त्रिवेदी सांगितलं की आम्हाला एक गुप्त माहिती मिळाली होती. मोहन कालव्याच्या निकोल परिसरात राहणारा एक व्यक्ती मृत असून जिवंत असल्याचं सांगण्यात आलं. त्याच्या जागी दुसऱ्या कोणाची तरी हत्या केली आणि लाखो रुपयांच्या विम्याचा अपहार केला. या संपूर्ण कटात त्याचे वडील आणि भाऊही सहभागी आहेत. आता आम्ही ही माहिती गांभीर्याने घेतली, तपास सुरू केला. त्या तरुणाची चौकशी करण्यात आली. त्यानं आपलं खरं नाव राजकुमार असल्याचं सांगितलं. त्यांनी स्वतःला गुजराती असल्याचं जाहीर केलं. पण जेव्हा त्याच्या बायकोशी बोलले आणि सासरच्यांच्या बद्दल विचारलं तेव्हा तिने सांगितलं की तिच्या पतीनं कधीच तिची त्याच्या आई वडिलांशी किंवा भावाशी ओळख करून दिली नाही. तसंच त्यानं माझी कोणत्याही नातेवाईकाशी ओळख करून दिली नाही. आणि यानंतर पोलिसांचा संशय आणखी बळावला. आता जेव्हा पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि दोन हजार सहा मध्ये आग्रा येथे झालेल्या अपघाताची माहिती मिळाली आणि एक टीम आग्रा येथील परसौला आणि त्यांचं मूळ गाव ग्रेटर नोएडा येथे पोहोचली. त्याचा फोटो गावातील लोकांना दाखवला तेव्हा सर्व काही आरशासारखं स्पष्ट झालं, कारण तो गेल्या सतरा वर्षापासून बनावट कागदपत्रांच्या आधारे गुजरातमध्ये राहत होता. एक कोटी रुपयांच्या विम्याचे पैसे मिळवण्यासाठी वडिलांनी हा कट रचला होता. आता ही नेमकी काय क्राईम स्टोरी कशी झाली ते बघूया. आता अनिल कुमार उर्फ राजकुमार चौधरीचं संपूर्ण गुपित उघड झाल्यानंतर त्यानं सर्व काही सत्य सांगण्यास सुरुवात केली. त्यानं सांगितलं की संपूर्ण कट त्याचे वडील विजयपाल यांनीच रचला होता. विम्याच्या माध्यमातून सुमारे एक कोटी रुपये कमवण्याच्या लोभापोटी हा सर्व प्रकार करण्यात आला. मात्र जळत्या गाडीत कोणाचा मृत्यू झाला असं विचारलं असता तो भिकारी असल्याचं सांगितलं.
अनिल कुमारने पोलिसांना सांगितलं की त्याचे वडील सुरुवातीपासूनच अल्पवयीन मुलांकडून छोट्या छोट्या चोऱ्या करून पैसे कमवत होते. जर मुले पकडली गेली तर ते अल्पवयीन असल्यानं त्यांना सोडून दिलं जाईल हे त्यांना माहीत होतं. त्यामुळं अनिलऐवजी तपासासाठी कोणी नसलेल्या तरुणाला कारमध्ये जाळून मारण्याचा कट रचण्यात आला. ज्या कारमध्ये जळालेला मृतदेह सापडला ती आग्रा येथील एका भिकाऱ्याची होती. तो भिकारी रोज गाझियाबाद रेल्वे स्थानकाभोवती भीक मागायचा. वय साधारण तीस वर्षे होतं. त्यांच्या कुटुंबात कोणीच नव्हतं, सर्व एकटे. या संदर्भात अनिलचे वडील विजयपाल हेही त्याच्यासोबत गाझियाबाद स्टेशन जवळील एका चहा विक्रेत्याला सामील झाले होते. त्यानेच भिकाऱ्याची माहिती दिली आणि यानंतर त्यांनी भिकाऱ्याला टार्गेट केलं. अशा प्रकारे तीस जुलै दोन हजार सहा रोजी तो याच भिकाऱ्यासोबत नोएडा मार्गे आग्र्याला पोहोचला. अनिल आणि त्याचे वडील विजयपाल हे दोघेही तिथंच होते. आग्र्यामध्ये खूप फिरल्यानंतर त्यांना रकाबगंज भागात एका निर्जन ठिकाणी वाकलेला विद्युत खांब दिसला आणि म्हणूनच या लोकांनी ती जागा सर्वोत्तम जागा म्हणून निवडली. आणि यानंतर त्यांनी त्या भिकाऱ्याला काही दूरच्या ठिकाणी सोबत नेलं आणि त्याच्या जेवणात झोपेच्या डझनभर गोळ्या मिसळून खाऊ घातल्या. भिकारी बेशुद्ध झाल्यावर त्यांनी त्याला गाडीत बसवलं आणि अंधार पडताच त्याच ठिकाणी नेलं. संधी पाहून त्याने पुन्हा गाडी त्याच खांबावर धडकवली आणि त्यानंतर कारमध्ये पेट्रोल टाकून आग लावण्यात आली. गाडीच्या आत ड्रायव्हिंग सीटवर भिकारी बसला होता आणि बाकीचे लोक बाहेर होते. काही वेळाने कार पूर्णपणे जळून खाक झाली. तिथे उपस्थित भिकारी आपली भूक भागवण्यासाठी आला होता, पण तो आधीच मृत्यूच्या मिठीत होता. हा अपघात झाल्यानंतर पिता पुत्र तात्काळ तेथून निघून गेले. मुलगा थेट गुजरातला निघाला होता. त्यांचे वडील मूळ गाव त्यांच्या ग्रेटर नोएडा येथे पोहोचले. या ठिकाणी पोलिसांनी तपास करत असताना गाडीचा नंबर काढून त्याच्या वडिलांशी संपर्क साधला असता त्यांनी लगेचच आपल्या मुलाची ओळख पटवली. अशा प्रकारे एका भिकाऱ्याची हत्या करून या पितापुत्राने अनिल मृत झाल्याचं सिद्ध केलं. या गुन्ह्याची एकवीस वर्षापूर्वी तयारी सुरू केली होती. वीस लाखांच्या विम्यातून ऐंशी लाखांची नुकसान भरपाई घेण्याची तयारी त्यांनी सुरू या गुन्ह्यातून सुरू केलेली होती. अहमदाबाद क्राईम ब्रँचची टीम चौकशी करत असताना नुकतीच ग्रेटर नोएडाच्या परसौल गावात पोहोचली. अनिलनं तेथील शाळेत आठवी पर्यंत शिक्षण घेतलं होतं. तेथे माहिती घेतली असता हा अनिल असून त्यानेच अभ्यास केल्याचं समोर आलं आणि यानंतर पोलीस त्याच्या घरी पोहोचले आणि त्यानंतर अनिलचे वडील विजयपाल आणि भाऊ दोघेही फरार असल्याचं समोर आलं. मात्र घराची झडती घेतली असता एक फाईल सापडली आणि त्या फाईलवर लिहिलं होतं अनिल प्रकरणाशी संबंधित कागदपत्र.
ती फाईल पाहिली असता पोलीस ज्या कटाचा तपास करत होते ते गेल्या एकवीस वर्षापासून रचलं जात असल्याचं दिसून आलं. त्या फाईलमध्ये अनिल प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्र सापडली. अनिल अठरा वर्षाचा होताच त्याचे वडील विजयपाल यांनी एल I सीशी संबंधित पॉलिसी घेणं सुरू केल्याचं उघड झालं. अनिलच्या नावावर पुढील वर्षभरात एकूण चार पॉलिसी घेण्यात आल्या, ज्यामध्ये वडील विजयपाल यांना उमेदवारी देण्यात आली होती. ही पॉलिसी वीस लाख रुपयांची होती. मात्र यामध्ये असा एक नियम होता की अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या चार पट अधिक विमा रक्कम दिली जायची. म्हणजेच वीस लाख रुपयांचा विमा असेल तर तुम्हाला ऐंशी लाख रुपये मिळतील. आता हे षडयंत्र प्रत्यक्षात आणायचं होतं, त्यामुळं हे लोक त्या विम्याचा हप्ता चार वर्षे भरत राहिले. अशी पॉलिसी घेतली होती की ज्यात एक वर्षाचा प्रीमियम सुमारे पंच्याऐंशी हजार रुपये होता. पण त्यांना माहित होतं की त्यांनी चार ते पाच लाख रुपये प्रीमियम भरले तरी शेवटी त्यांना कितीतरी पट जास्त पैसे मिळतील. आणि यानंतर जुलै दोन हजार सहा मध्ये अपघाताच्या काही महिन्यापूर्वी नवीन कारही खरेदी करण्यात आली. त्या गाडीचा सुद्धा विमा उतरवला होता, ज्यामध्ये जीवितहानी झाल्यास दहा लाख रुपयापर्यंतची भरपाई दिली जाऊ शकते. दोन हजार दोन मध्ये सुरू झालेलं नियोजन जुलै दोन हजार सहा मध्ये पूर्ण झालं. या प्रकरणात कारला आग लागल्याने मृत्यू झाल्यास विमा कंपनीनं एकदा दावा नाकारला होता. मात्र नंतर ते ग्राहक मंचात गेले असता ऐंशी लाखाऐवजी पंच्याण्णव लाख रुपये भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय कारचा अपघात झाल्यास दहा लाख रुपयांचा विमा मिळणार असल्याची चर्चा होती. एकंदरीत या कटातून सुमारे एक कोटी पाच लाख रुपये कमवण्याची योजना या लोकांनी आखली होती. पण एवढा मोठा पिता पुत्रांनी मिळून कट रचला असला तर ते कधीच एकमेकांच्या संपर्कात आले नाहीत, कधीच त्यांना भे- एकमेकांना भेटले नाहीत, याचं पोलिसांना सुद्धा आश्चर्य वाटलं. आणि याचा तपास केल्यावर असं आढळून आलं की प्रत्यक्षात आग्रा येथे कार जाळल्यानंतर ते कधीही थेट बोलणार नाही, हा कटाचा एक भाग होता. सुरुवातीला आम्ही अनेक वर्ष एकमेकांच्या संपर्कात आलो नाही. आम्ही पुन्हा बोललो तेव्हा अनिलनेच पीसीओ बूथवरून वडील आणि भावाला फोन केला. बऱ्याच वर्षांनी जेव्हाही आमची भेट व्हायची तेव्हा अनिल सुरत किंवा दिल्लीच्या आसपासच्या रेल्वे स्टेशनजवळ येऊन अनिल भेटायचा. आणि या काळात या लोकांनी एकमेकांना मेसेजही केला नाही, त्यामुळं कोणालाही संशय आला नाही. सतरा वर्ष जुन्या प्रकरणाचा तपास उघड करण्यासाठी अहमदाबाद पोलिसांचं खूपच कौतुक झालं. ती माहिती एक वर्षापूर्वी दोन हजार बावीस मध्ये नोएडा पोलिसांना देण्यात आली होती. हे अतिशय आश्चर्यकारक आहे. वास्तविक अनिलचे वडील विजय पाल यांच्यावर त्यांच्या कुटुंबात ही जमिनीबाबत मोठी फसवणूक केल्याचा आरोप आहे. जेव्हा त्यांच्या कुटुंबियांनी त्याची चौकशी सुरू केली तेव्हा त्यांना कळलं की दोन हजार सहा मध्ये आग्रा येथे झालेला अपघात बनावट होता. लाखो रुपयांचा विमा काढण्यासाठी या लोकांनी एका भिकाऱ्याला जाळून मारल्याचंही समोर आलं असून अनिल गुजरातला पळून गेला आणि बदललेल्या नावानं राहू लागला. अनिलच्या मृत्यूनंतर अनेक वर्षांनी अचानक वडील विजय पाल यांना भरपूर पैसे मिळू लागले. ग्रेटर नोएडातील परसौल येथे लाखो रुपये खर्च करून घरही बांधलं. याशिवाय जमीन खरेदीसाठीही पैसे खर्च करू लागले. आजूबाजूच्या लोकांनी याबाबत माहिती गोळा केली असता विजय पाल यांना मुलगा अनिलच्या मृत्यूनंतर विम्याची रक्कम मिळाल्याचं आढळून आलं. मात्र सुरुवातीला या विम्याची कोणतीही माहिती नव्हती. विजय पाल हा सुरुवातीपासूनच नटवरलाल सारखा फसवणूक करण्यात माहीर असल्यानं याआधीही विजय पाल स्वतः विम्याच्या नावावर अनेकांचा विमा काढून नॉमिनी बनला होता, जेणेकरून त्यांचा मृत्यू झाल्यास त्यांना पैसे मिळतील. दरम्यान अनिल आणि त्याचे वडील एका रेल्वे स्टेशनवर बोलत असल्याचं काही लोकांकडून समजलं आणि यानंतर त्यांना संशय आल्यावर त्यांनी अनिल प्रत्यक्षात जिवंत असल्याचं व विम्याची रक्कम फसवणूक करून घेतल्याचं समोर आलं. आणि त्यामुळं मालमत्तेच्या वादासह अनिलशी संबंधित माहिती आधी नोएडा पोलिसांना आणि नंतर दोन हजार बावीस मध्ये सीएम ऑफिसला देण्यात आली आणि नंतर या तपासातलं गांभीर्य लक्षात आल्यानंतर या गुन्ह्याचा तपास करण्यात.